वाशिम जिल्ह्यातील सगळी पदाधिकारी या ठिकाणी, सगळ्या जिल्ह्यातले मला वाटतं तुम्ही धाराशिव जिल्हा आहे, त्यानंतर नांदेड जिल्हा, त्यानंतर हिंगोली जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, बुलढाणा जिल्हा आहे, त्यानंतर अकोला जिल्हा आहे, त्यानंतर अमरावती आहे, नंतर मग यवतमाळ आहे, चंद्रपूर माझं लाडकं गाव आहे, त्यानंतर गडचिरोली तर काय फेवरेटच आहे, गडचिरोलीनंतर मग नागपूरचे पण नाही आहेत पण नागपूर पण आहे, आणि वर्ध्यावरती मंडळी सगळेच आहेत. त्यानंतर वाशिम जिल्हा, ज्या जिल्ह्यामधून आणि माझ्यासोबत दोन चॅनलचे जे साथ खांद्याला खांदा लावून काम करणारे माझे सर्व परिचित बंधू माझ्यासोबत आहेत. त्या सगळ्या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्यानंतर सांगली आहे, सांगलीनंतर कोल्हापूर आहे, कोल्हापूरनंतर आमचं कोकण भागामध्ये रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, मुंबई आहे, नवी मुंबई आहे, नेरूळ आहे, त्यानंतर आमचं वसई विरार त्या भागातली मंडळी आहेत. तेवढ्यानंतर नाशिक आहे, पुणे आहे, सातारा आहे, अजून कुठला जिल्हा, वर्धा आहे, तिकडून अहिल्यानगर आहे, अहिल्यानगरवरून निघाल्यानंतर आमचं नंदुरबार आहे, अमरावती आहे, जळगाव आहे, धुळे आहे, आणि सगळ्यात शेवटी ज्या गावामध्ये सांगता झाली ते नंदुरबार जिल्हा आहे. अस्मरणीय
त्यांचा फोन आला होता. फोन आला होता साहेब सर.
आलता ना.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुकाराम महाराज, तुम्ही विचारच करू नका, टेन्शन घ्यायची गरज नाही. जे जे होतंय, जे होणार आहे, मी अगोदर सांगितलं नाही. बाबांनो, तुम्ही कुठली गोष्ट घडवायला जाऊ नका, आपोआप गोष्टी घडत जातात. त्या घडणाऱ्या गोष्टीवरती सातत्यपूर्वक असणं गरजेचं आहे. आता आपण ज्या गोष्टीच्या अनुषंगाने आलो, ज्यांना भेटण्यासाठी आलो आपण, त्यांची भेट झाली का? नाही. आपण देवेंद्र फडणवीस साहेब म्हणा, एकनाथ शिंदे साहेब म्हणा, यांची भेट होती. पण आज ज्यांच्याकडे आपण आलो त्या माध्यमातून आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला हक्काची भाकर आपणारे आपण माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार ठेवायचा आहे. आणि त्या सत्कारासाठी एकनाथ शिंदे साहेबांची आम्हाला तारीख पाहिजे. आणि त्या तारीखसाठी आम्ही मुंबईला 10,000च्या संख्येने मुलं आलो होतो. आम्हाला वेळ भेटली नाही, आम्ही तुमच्याकडे चालत चालवतो, आम्हाला घेऊन इकडं तिकडं सोडायला लावले. आता बघा म्हणायची ही परिस्थिती आमची आहे, तुम्ही वेळ कधी देताय हे मागण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. त्यानंतर पुढची दिशा असेल. आणि हा एक खूप, आणि चॅनलवाल्यांचं बी खूप आभार, आणि ताई तुमचे बी खूप आभार. राणूताई काही सकाळी हसल्या होत्या, त्या आता रडल्या बाबा, काही विषय नाही. पण हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यामधून शिकण्यासारख्या गोष्टी अजून पण आहेत. याच्यापूर्वी देखील आपण एकदा दोनदा अनुभव खाल्ले होते, आता देखील अनुभव आपण खातोय.
आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एक समीकरण असतं ओढून घेऊन जाण्याचं. माझी पोरं अजून घराला पोहोचल्यात का नाही पोहोचल्यात, कोण वाटत आहे, कोण कुणीकडे आहे, कोण कुणीकडे आहे. आपण भले अजून त्या ठिकाणी मुक्काम नानासोपारात एक दत्त मंदिर आहे, त्या ठिकाणी 100, 200, 500, 1000 किती पण परिस्थिती मुक्कामची व्यवस्था होऊ शकते. तिथून तिथं जाऊन मुक्काम करून सगळ्यांनी सोयीनुसार प्रत्येकाच्या गावी पोहोच केली जाईल. पण जात असताना काय घेऊन आला हे जेव्हा घरात तुमच्या बायका, पोरं, आई बाप विचारतील तेव्हा बाबा आम्हाला फिरवले, बाबा जाऊन निवांत वाटत सोडून बसले आणि नंतर 10 वाजता परत आम्हाला बोलवले, हेही सांगायचं विसरू नका, कारण मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. धन्यवाद. आता बाकीचे मंडळी बोलतील. त्या ठिकाणी लाईव्ह चालूच आहे, चालूच राहणार आहे. माननीय भरतशेठ गोगावले साहेब हे आपल्या या ठिकाणी येणार आहेत. मोबाईल क्रमांक आहे दुसरा नाही भाऊ, इकडं माझा कशाला मोबाईल घेतलास तू? पोलिसांनी माझा घेतला होता तो आणि कशाला घेतला? ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत अगदी कल्पनेच्या बाहेर आहेत. फक्त एवढंच की चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जिद्द आणि चिकाटी तुमची असेल, सरकार कसं आहे किंवा माणसं कसे आहेत, डिपार्टमेंट कसं आहे, आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही जावा इकडून, आता आम्ही चाललोय. बरं, कार्यक्रम संपल्यानंतर होणं पण गरजेचं आहे, बरं जाणं गरजेचं आहे. आमच्या गाडीला जायला पैसे नाही आहेत ते मला सांगितलं होतं. आता हे तर सोडून द्या हो. आता उद्यापासून सगळ्या पोरांना सांगितलं, मी सगळ्या मंत्र्यांना फोन करा, तर मोबाईल बंद पडतील मंत्र्यांचं, ते डोक्यात नका घेऊ. पण ते कधी अजून थांबा, गडबड आहे. पण हे जे झालं आत्ताच्या घडीला, जर काळामध्ये एका हाताखाली, एका छताखाली अनेक क्षेत्रातली मंडळी सगळी जण, आणि माझी तुम्हाला सर्वांना विनंती, गट तट बाजूला ठेवा, विचार बाजूला ठेवा, वेगळे विचार बाजूला ठेवा. तुमच्या ह्या विचारामुळं आता त्यांनी सांगितलं की आज जरी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर हा विषय पोचलेला आहे, हा विषय आपल्याला निवडणुकीपुरता तापवायचाच आहे. आमच्यावर आम्हाला घेऊन जाऊ दे उचलून, आम्हाला काय हाणत नाही ते. आता हाणासाठी बोलत नाही मी आयडिया, पण डोकं दुसरं चालवणार, पान एक पान दोन बदलायचं, एका ठिकाणी निवांत बसायचं आणि असं काही विषय नाही. मग त्याने आपल्याला केस केलेलं नाही, कंप्लीट केलेलं नाही, मग त्याच्यावर आपण आरोपच करू शकत नाही ना. त्याने आम्हाला काय केलं की बाबा ऐकत नाहीत, बाबा जर हट्टी स्वभावाचे आहेत, बाबांना गाडीत बसवा आणि बाबांना मुंबई फिरवा. आम्हाला मुंबई फिरवली, तुम्ही बसवली, तुम्हाला वाटलं बाबाला नेलं निवांत ठोकलं, तरी ठोकून घ्यायचं मी ठोकून. त्यांना म्हटलं मी अजून 10 मिनिट गेले का मी चक्करून पडणार आहे म्हटलं साहेब. आता मला जर अजून तुम्ही आता नाही सोडले ना 10-15 मिनिटात मी गेलो नाही ना, मग मी चक्करून पडलो का मी बस. आणि सगळी म्हणलं नाही बरं बाबा असं काय नाही. पण त्यांनी जे केलं तुम्हाला त्यांना सांगून आले तर तुम्हाला आमच्या पोरांची तळतट लागून येते म्हणून सांगितलं. म्हणजे का सकाळून संकट आहे म्हटलं, सगळ्यांचं संकट तुमच्या अंगात शिरते म्हटलं, तुम्ही हात
सगळे तिथं आलेले होते.
हा नाही, मी त्यांना बोलणार ना, त्यांना पोलिसांना बोलणार म्हटलं दादा म्हटलं तुम्हाला हे सगळं वनवास आहे म्हटलं, काही टेन्शन नाही.
तिथं आलेले होते सगळे.
पण हे सगळ्या गोष्टी काही काळजी करू नका, मी आपल्या वाऱ्याला सोडत नाही. ही पण सुरुवात आहे, अजून थोडं जायचं आहे. ठीक आहे.
दादा आम्हाला सगळ्यांना घेऊन आले.
ऋषीदादा कुठे आहेत?
तिकडे गेलेला.
खूप म्हणजे
ऋषी पवार साहेब इथं पोलीस कोण का तुम्ही आता चर्चा म्हणता का काय?
हा. नाही, बाहेर थांबले.
ठीक आहे का?
अच्छा.
तो त्यासाठी तीन तास त्या कोपऱ्यात.
कुठे
ठीक आहे, त्या कोपऱ्यात.
करा ना मग आता तुमचं जागा आहे तिथं.
ठीक आहे.
हो, 100%.
बसू नका इथे.
नाही, मुलगी झोपलेली आहे, त्याला झोपवा.
ठीक.
काय बोलता?
बसा बसा.
मी थोडं मागे.
तिचे पप्पा आहेत की नाही?
त्या ताईनं बोला ना माझ्या. हो, गाणं म्हणणार काय कुठं? अजून कोणाला बोलायचं का?
ते नाही आले आता.
या दादा, अजून कुठला जिल्हा राहिला का? आता भीमाशंकर 36 जिल्हे झाले ना पूर्ण? कुठला जिल्हा राहिला तर सांभाळून घ्यावं म्हणलं ते.
त्यांचा गेलता माईक आज.
हा.
त्यांचा माईक गेलता आज.
हा?
त्या मॅडमला सॉल्व धरला डायरेक्ट.
मी धरला ना, थोडा मोठा त्यांना. हो दादा, हो सर, ठीक आहे.
हो महेश सर, महेश सर.
त्यांना मागाशी पण चक्कर आली.
त्यांना काय तर खायला पाहिजे. हे गाडीत काय काय दादा कांबळे साहेब, कसं असतं आंदोलन? हा,
काय त्याचं काम?
जरा चक्कर येत आहेत ना, पाणी.
तुम्हाला काय तर घ्या ना.
पाणी पासून गाडीत आणून टाकलं.
हा.
बाबा लय उभं राहिलो आज.
वकील कुठे?
बाबा पाणी द्या ना.
आज सर्वाधिक उभं राहिलो.
नाही, एनर्जी आहे ना.
वकील का आपण आहे ना?
पाणी.
आम्ही पण तुम्हाला सांगितलं, एनर्जी जी आहे ती एनर्जी खूप महत्त्वाची आहे आणि ती एनर्जी एक वेगळी एक समीकरण असतं, त्या पद्धतीने असणं गरजेचं आहे.
आहे ना.
बाबा अटक केली होती त्यावेळेस ते हायेस्ट 1400 होईल.
हा,
5,000 काहीतरी आहेत म्हटलं.
त्याला सांगा आता लगेच करून. काय म्हटलं?
5,000.
अटक केलं म्हटलं काय? हा.
लाईव्ह लाईव्ह महाराष्ट्रात लाईव्ह होता.
जास्त जास्त.
लाईव्ह सांगितलं ना.
हा.
आणि बाबा हार्डकोर प्रशिक्षणार्थी 30,000च्या वर नाही. हार्डकोर प्रशिक्षण म्हणजे जे आपण म्हणतो होतो ना ते आकडा वरतीच पकडा फक्त, बाकी बाकी आकडा नाही आहे.
हा. 1,34,000 नाही.
म्हणजे
कारण आपण बघतोय, एवढं झालं प्रयत्न करतोय आपण वर्षभर झालं, पण त्या वर्षभराच्या कालावधीमध्ये आपल्याला असं जाणवतं की संख्याबळ आपलं त्या ठिकाणचं कमी वाटतंय. पण ठीक आहे, काय अडचण नाही.
पाणी पाणी.
जेवढे आता उपलब्ध आहेत जेवढे त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट काय आहे की त्यामध्ये अजून लोकांची संख्या आत्ताही देखील जेवढे अपेक्षित पाहिजे होतं तेवढं संख्याबळ आज देखील तेवढं म्हणावंसं उपलब्ध नव्हतं.
हा.
आपल्याला आपल्याला जे लढायचं आहे, आपण 36 जिल्ह्यामध्ये दौरा करत असताना ज्यांनी आपल्याला मान सन्मान हार तुरे जो सत्कार दिला किंवा जी माया लावली, जे प्रेम दिलं, जेवण केलं, राहिलं, मुक्काम केलं, ते जे मुलं आहेत त्यांचं जे आशा आहे किंवा त्यांना एक दोन्हीकडेमध्ये एक फायदा त्यांना काय वाटला की आमच्या आयुष्यामध्ये तुकाराम बाबा आले, हे एक समाधान आहे. नोकरी लागली नाही लागली हे काय माहीत नाही आम्हाला, पण ज्यांच्यामुळे आम्ही 2 दिवस सहवासामध्ये राहिलो त्यांचे विचार आम्हाला पटले आणि भविष्यामध्ये त्यांच्यासोबत राहू अशा विचाराची पवन भट साहेब, अशा अशा विचाराची माणसं, Nipun Bharsakle साहेब, भारतीताई आहेत, तुमचे आमचे पन्नासशे काय आहे आपलं कबाडे साहेब, पाटील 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 पाटील.
भाऊ सर.
पाटील पाटील.
हां, तर हे सगळी परिस्थिती आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने, पण ह्या सगळ्या गोष्टीवर सही, तर आपल्याला ज्या गोष्टी अपेक्षित आहेत तर त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या.
बसले असते ना, बसायला जागा नाही का?
बसायला जागा नाही.
ऋषीदा,
चंद्रपूरचे अध्यक्ष आहेत बघा, मला भेटलं नाही तुम्ही आल्यापासून.
ऋषीदा.
अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष किती नाही येतात आता हात करावरती. कोल्हापूर आहे, अरे वा, चंद्रपूर आहे, नाशिक आहे, अरे वा, रायगड आहे, अकोला आहे. तुमचं गाव कोणतं?
हे पहिले हिंगोली का?
तुमचं गाव कुठलं? गाव गाव तुमचं विचारलं तुम्हाला विचारलं हो साहेब तुम्हाला.
मला
हां, कुठलं गाव तुमचं?
हिंगोली. हिंगोलीचे तुम्ही?
प्रॉपर तिथलेच आहे का?
बोला.
हां, हिंगोलीचे पण आहेत बघा साहेब आमच्या इथं ह्या ठिकाणी हिंगोलीचे पण आहेत खूप. तिकडे बघा साहेब. आणि चंद्रपूरचे, गडचिरोलीचे दादा, रवटा. तुमचं दादा गाव सांगा ना.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. बघा तिकडे बघा, अहिल्यानगरचे. दादा तुमचं गाव?
दशरथ कोवे.
गाव गाव
चामोर्शी तालुका सोनापूर आणि जिल्हा गडचिरोली.
गडचिरोली. ते लांबचे आहेत दादा, गडचिरोली आले तुम्ही. तुम्ही दादा वाशिम, हे वाशिमचे आले दादा तुम्ही. बघा, ज्यांना भेटण्यासाठी दिवसभर पावसात बसलो आणि ज्यांना भेटायचं आहे, जेव्हा इच्छा मनामध्ये निर्माण केली तुम्ही सर्वांनी प्रशिक्षणार्थींनी, त्यांच्या घरात बसून एसी लावून आपण बसलो. हे एक शांत आणि संयमी पद्धतीचं नेटवर्क आहे. विचार सगळ्यांचा असला की एखादी गोष्ट साध्य होत पाहते आणि एकदा ठरलं की बाबा हे पद्धतीने करायचं तर त्याच पद्धतीने चालणारी माणसं आहे. आता बघा तुम्ही, आपण कुठं आहे, ज्यांच्या भेटीसाठी आपण आलो, ज्यांच्या भेटीसाठी आपण दिवस पाऊस भिजलो, ज्यांच्या भेटीसाठी छत्र्या उघडल्या, ज्यांच्या भेटीसाठी आता जर आटास धरला तर एकनाथ शिंदे साहेब भेटणार का नाही, त्यांना वेळ नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब भेटणार त्यांना वेळ नाही, भेटणारच नाही आहेत. पण त्यांची भेट घडवून देणारी जे एक दुवा आपल्यामध्ये आहे त्यांना भेटण्यासाठी मात्र आपण आलो. आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि 11:30 वाजता माननीय तुम्हा सर्वांचे लाडके माननीय भरतशेठ गोगावले साहेब, ज्यांच्यावरती श्रद्धा, प्रेम, विश्वास आहेत, खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला आतापर्यंतच्या कालावधीत प्रशिक्षणार्थी म्हणून त्यांना खूप सहकार्य, चांगल्या पद्धतीने मदत, त्या बाबतीमध्ये त्यांची तळमळ आपल्यासोबत आहे. 100% ते आपल्याला हक्काची भाकर उपलब्ध करून देतील. ऋषी पवार जे आहेत ते माझ्यासोबत सातत्यपूर्वक आहेत. आणि माभळे भीमाशंकर, शंकरला जायचं आहे आता, महाशिवरात्र चालू होतील. मोरे साहेब आहेत. सगळ्यांना हात वरती करा बाबा, एकदा तुमचा वैतागलो तुम्हाला. तुम्ही गेले नाही दादा? अरे बापरे.
नितीन सर आहेत ना भाषण.
अकोल्याचे बरेच.
अकोला बरंच थांबले.
ते
त्यांना घ्या ना पुढं. हो प्रथमेश सर.
नाही, नागपूर घेतलं ना, नागपूर,
नाही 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 नाही, पुढे
नागपूर,
नागपूर, भंडारा, गोंदिया.
इकडे मेन कार्यकर्ता व्हिडिओ बरोबर नाही.
वकील साहेब, वकील साहेब या इकडे.
या इकडे.
नागपूरला झालेलं आहे, पण तुम्ही ऐकलेलं नाही आहे बहुतेक.
अरे घ्या, अरे घ्या, हे देऊ का?
हो, मी पूर्ण सगळी गावं वाचून झाली तेव्हा नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, त्यानंतर वर्धा करून आम्ही वाशिमला सांगता समारंभ केलेला आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो सांगता समारंभ आहे तो नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण केलेला आहे, जिथं आदिवासी भाग आहे. आणि आज मी ज्या ठिकाणी आलो आहे ते विशेषतः मी बाकीचे 36 जिल्ह्यामध्ये जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत त्या प्रशिक्षणाला माझी विनंती आहे, 2 जिल्हे आणि 3 जिल्हे आणि 4 जिल्हे, फक्त 4 जिल्हे, त्या 4 जिल्ह्यासाठी बाकीच्या 32 जिल्ह्यांनी काम करायचं आहे. किती जिल्ह्यांनी? 4 जिल्ह्यांनी 32 जिल्ह्यासाठी काम करायचं आहे. मग ते 32 जिल्हे कोण, 4 जिल्हे कोणते? 1 नंबर चंद्रपूर, 2 नंबर गडचिरोली, 3 नंबर वर्धा, हे नंदुरबार, आणि नंदुरबार नंतर हे गोंदिया.
गोंदिया.
हे जे 4 हे जे आहेत हे 4 आणि लास्ट जे आहे आम्ही नंदुरबार, हे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामधले जे मंडळी आहेत त्यांना इथे येणं शक्य नाही आणि तिथून इथं आले त्यांना हे जे आपण जे फिरलो ना आता, त्यांची एक आशा होती की काहीतरी व्हायला पाहिजे आणि आम्हाला पुढं भाकरी मिळालं का नाही, ही त्यांच्या मनामध्ये तळमळ होती की आपलं पुढं काय होईल, मग आपण जायचंच आहे ना. मग आज आपलं जर नाही झालं तर उद्या सकाळपर्यंत मीडिया बोलली असती, पत्रकार परिषद घेतली असती आणि आमरण उपोषण डिक्लेरेशन केलं असतं. काही जर करायचं असतं तर मग रात्र काढायचे, मग रात्र कुठं काढायची, चला म्हटलं जाऊ फिरायला. आता पोलीस स्टेशनला वाटलं बाबा आता चालेल मंत्रालयाला घेराव करायला, बस SP पासून सगळे पोलीस स्टेशन. तुम्हाला काय म्हटलं मी, सगळी मंडळी का म्हणाली, आणि आपला जेवढा याचा खर्च आहे तेवढा खर्च त्यांचा आज लावला आपण. सरकारला जेवढा आपला याचा खर्च झाला ना, आपण तर रेल्वेने आलो. आणि अहमदपूर तर काय विचारू नका, लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तर कुठे गेले?
सगळं थांबले, विसाव्याला गेले.
हा,
गाडी असल्यामुळे गेले.
अहमदपूरचे नाही, मग आमच्या गाडीत होते ते अहमदपूरचे नाही असतील,
हो, नाही, गेले विसाव्याला आहेत.
तेच आहेत लातूरचे.
आहेत मुक्काम आहेत, लातूरचे आहेत ना, मुक्काम असतील ते. तर ते जे सगळे मंडळी आहेत हे सगळे मंडळी असतील. आणि खरोखरच सगळे आज जे नेतृत्व आहे, चार नेतृत्व, पाचही नेतृत्व, आता मी इथं मंडळी 4 नेतृत्व म्हणतोय, पण पाचही नेतृत्वाने खूप चांगल्या पद्धतीने आज दिवसाची खिंड जे आहे पाऊस पडत होता तरी देखील सर्वांनी चांगल्या पद्धतीने आपण प्रश्न उपस्थित राहिला. पण हे अजून त्यामुळे कुठेतरी मला आपल्याला त्यासाठी सभासद करा म्हणून जे सांगतो ना मी, याचं कारणच आहे की सभासदामध्ये जर ताकद एक निर्माण असते ते खूप महत्त्वाचं. धन्यवाद. बाकीचे अजून तुम्हाला काय वाटतं का नाही हो? जेवलं नाही काल रात्री, जेवलं नाही, परत अजून बोलणंच घ्या.
बाबा, हे सभासदचं बोलले ना तुम्ही, तर.
आणि जे सभासद आहेत, म्हणजे सभा नावच का झाली पाहिजेत की आपल्या माणसं किती आहेत हे कळेना. आणि आता माणसं तुम्ही सभासद गोळा करा. आता सरकारचं लक्ष वेधण्यासाठी पाचही नेतृत्वाच्या माध्यमातून चेंडू त्याने आपल्याकडे टाकलेला आहे. मग तो चेंडू नीट खेळला तर बरं आहे, बरोबर ना? तर त्यासाठी सर्व त्यांना काहीतरी खायला द्यावं.
भूक लागली त्यांना.
भूक लागली ना?
हा, झोपून हा, भूक लागली ते.
किती मोसंबी दिवस का ए ऋषी, तर माझी आपली
नाही थांबा, मगाशी पण
नाही नाही.
ठीक आहे, थोडा वेळ खावा.
चक्कर आली.
साखर का
उभं राहून
आले का असे?
येतो.
नाही, मोसंबी ज्यूस. बाकी आता किती जण आहे तिथं? त्यांना सगळ्या वडापाव वगैरे बाकी कुठं काय व्यवस्था होतं?
वाडा तेच झाले.
हो ठीक आहे ना, जिथं मिळते ना तिथं खाऊ. हां, आणि जिथं नाही मिळत
हो,
ते
ना,
यांचं नियोजन बोललोय मी.
हां
जरा हे आहेत ना आपले स्वयंपाक करणारे लोक आहेत ना, ते विचारतायत किचनवाले.
नाही नाही, आता इथं काय, आता नाही, आता इथं कोणाला ताप नको.
नको नको, ह्यांना नको जाऊ.
आता जे आहे ते ठीक आहे. आम्ही आमच्या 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 क्रमामध्ये फक्त एकच काम करा. आम्हाला जर तुम्हाला जेवण देत असेल ना आता, तर आम्हाला फक्त एकनाथ शिंदे साहेबांची तारीख द्या, बस जेवण झालं आमचं. डबल एनर्जी करतो आम्ही कार्यक्रम, बरोबर ना?
हा.
आता वडापाव कुठे मिळेल?
आहे आहे चालू.
वडापाव चालू नंतर काही ताई, अहो ताई एका दिवसात मरणार नाही ना आपण. 21 दिवस मग
3 दिवस थांबले बाबा.
एका दिवसात मरणार माणसं आहे का आपण? मरणार आहे का?
नाही.
तुम्हाला एनर्जी आली ना?
हाव.
नाही आली का?
100%
आली?
आली तुम्हाला पाहिल्यावर तर आली.
हा, मग काही अडचण नाही तुम्हाला फायदा.
तुम्हाला पाहिल्यावर आली.
संकष्टी आहे ना बाकीचा.
हो ना, ते संकट आहे. पण तुम्ही जर समजा मी ट्रायल बेस घेतो, उपवास राहतात का ताई? बघायला लागेल तुम्हाला चंद्रपूर ताई,
प्राजक्ता ताई,
डोळ्याला अंधार आहे त्यांच्या.
भूक लागली का
अन्न आहे फक्त आज,
हा,
म्हणतात तुम्हाला?
अन्न आहे.
काय काळजी करू नका, होऊन जाईल. आणि मला वाटत नाही की आपण पूर्ण हा जो समीकरण आहे खूप चांगल्या पद्धतीने अवघ्या 5-10 मिनिटांमध्ये एक चांगली बातमी, चांगला तुमच्या कानावरती शब्द पडावा की पांडुरंगाच्या चरणी आणि संकष्टी चरणी प्रार्थना करतो. सगळं झाल्यानंतर 10 मिनिटात आपण लगेच पाठीमागच्या साईडला काय असेल ते खाऊ. अजून कोण बाहेर आहेत त्यांना त्यांची अवस्था कशी आहे ते बघू. काही काळजी करू नका. धन्यवाद. गुरुजन चॅनलचे जे आहेत खूप लहान बाळागत, म्हणजे वाशिम जिल्ह्याचं खूप प्रेम आहे माझ्यावरती. आणि साहेब, हे जे आता जी परिस्थिती तुमची झाली ना आता आजची, त्याचं कारणीभूत मी स्वतः आहे. आता एक काम म्हणून विचारा ना तुम्ही, जरा थोडी ताकद करून पंप मारून तरी विचारा का, कारण तिथं माझं हॉटेल शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही उपाशी बसलेले आहेत. आता मला तुम्ही जेवायला घालणार नाही तर त्यामुळे काही अडचण नाही. ज्यांची आपण वाट बघतोय ते एक 5-10 मिनिटांमध्ये येतील. आपल्याला 12 वाजलेले आहेत, 100% भेटेल. ठीक आहे नाही, आता ते येणार आहेत ना, थोडं दर्शन करा.
हो.
मौली ताईला बाळाला तुमच्या पशी
बंद करा. लाईव्ह लाईव्ह बंद करू.
चालू चालू नाही, लिंक आहे ना, चालू होतं.
लाईव्ह चालू राहू.
लिंक बंद करू नका.
मी शेअर केलेलं.
बोला, इथं बोला, इथं बोला दादा, इथं बोला.
नाही जागा नाही. नाही मेन आमच्याकडे इथे तिथे काय करतो?
तुम्ही इकडून भारती.
तुम्ही तिथं बसले तिथे तिकडून येऊन जाणार. आता तिथे पुढे जाऊन येणार. काय कोणा शंका काय? मोरे साहेब डोळे असे रडून झाले. तू पण जरा हळवार आहे दोघं पण तसं चष्म्यातून दिसतंय.
तुम्हाला बघितलं ना आम्ही आनंद झालो.
हा त्याच्या पण तुम्हाला असं का बाकीचे कोल्हापूरवाले मंडळ कुठे सांगलीचे
बाकीच्यांना काय वाटलं, जसं माहिती पडलं ना स्टेशनवरून वापस आले महाराज.
ते उतरणार
महाराज स्टेशनवरून वापस आले बाकीचे ते पोरी पण बाबांना पोलिसांनी नेलं म्हणून पोरी सुद्धा स्टेशन
फोन यायला लागले कित्येक लोकांचे फोनवर फोन फोन एवढ्या जणांचे फोन आले.
गाडीतून उड्या गाडीतून उड्या मारल्या चालतंय माझ्या.
हा, निलेश सरांचा पण फोन येऊन गेला.
सगळे वापस आले बाकी म्हणजे हे एवढे बाकीचे जे
नाही तर हे जे टीम आहे ना ही सातत्यपूर्वक संघटनेची टीम आहे. या टीमचं म्हणजे आपण शब्दात वर्णन करू शकत नाही, पण हे जे टीम आहे किंवा अजून हे सोडून बाकीची टीम आहे जे आज दिवसभरात ते सगळे आपलीच माणसं आहेत ना. आता त्यांना काय माहिती आहे का की आपल्याला काय की त्यांचा आपला विश्वास आहे सगळ्यांचा. जे आता आहेत ताई, जे आता आहेत ते आणि जे गेलेत ना त्यांचा विश्वास आहे त्यांना की बाबा आमचं काय तर करतील, चाकूरकर साहेब काय तर करतील.
भाड्याची गाडी करून आले.
हा, मग हे आणि आम्ही त्यांना काय म्हणलं की तुम्ही गाडी आम्हाला साहेबांना आमचं ऐकून घेतलं नाही की बाबा आमचं ऐकून घ्या, आम्हाला समुद्रावर जाऊ द्या, आम्हाला टायमिंग दिलं आहे 12, 12:30पर्यंत, 11:30पर्यंत, 10:30पर्यंत मान्य भरत गोगवले साहेबांच्या माध्यमातून आमचं भेट होईल किंवा पुढची दिशा ठरेल. डिपार्टमेंटला अल्टिमेट असं होतं की आज मंत्रालयावरती आपण घेराव घालणार, हे मंत्रालयाकडे चालले, हे रात्रीच मंत्रालयामध्ये घुसणार
सांगितलेलं.
आणि मग मंत्रालयामध्ये तोडफोड करणार म्हटल्यानंतर मग त्यांनी गाड्या मागवल्या. वा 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 वा, काय आमचा मान सन्मान केला.
म्हणजे पाणी पाणी प्यायला गेली ना तर ते पोलीस ना मागं दिल्या पाठवून पाणी बी नाही पिऊ दिलं.
दादा, एक ट्रॅक मी तुम्हाला सांगतो, एका मिनिटामध्ये 150 पोलीस, 150-200 पोलीस त्या ठिकाणी रस्त्यावरती असं
मागं दिला पाठवून.
घेराव घालून
घेराव घालून.
आम्ही 5 मिनिटं पोहोचलो होतो. आमच्या अगोदर गाडी
हा.
हा.
आम्ही पोहोचायच्या अगोदर.
चेन
पोलिसांनी आपल्याला कसं की सुरक्षित असं अरे बाळांनो
म्हणजे एक प्रोटेक्शन दिलं त्यांनी.
हा.
आणि पोरं काय, पोरं त्या दारापर्यंत गेले. मला पोरांचा अभिमान आहे साहेब. त्या दारामध्ये अशी पोरं उभारली, बाबा काय करू? हा पाटील नाही, बाबा काय करू?
तुम्ही अंदर बसले होते.
बाबा एक बोलू का तुम्हाला? खरं बोलू का? आमच्या सर्वांचे तुम्ही वडील आहात एक दृष्टिकोनातून.
काय धक्का लागला तर पोरं येणार.
नाही नाही, त्या साहेब बसलो का त्यांनी स्पेशल गाडीमध्ये तुम्हाला म्हणजे बसा, की सगळे मागं गेले. मी म्हणलं काय ठीक आहे, मला माहिती होतं ते, फक्त मी काय त्यांना म्हणलं की तुम्ही यांना नेताय कुठं? मग ते मॅडमने काय म्हणले की डायरेक्ट ऑफिसवरती घेऊन जावा. आणि तिथून गेलो आम्ही बसलो, आम्हाला काय बाकी नाही, पाणी पिलं आले कसे ते काय काय
हे पहिले.
चला तुम्ही सगळ्यांच्या, हो सर सर तुम्ही घ्या, मी घेऊ का?
घ्या ना, घ्या ना तुम्ही.
तुम्ही घ्या. हो ते ठेवा इकडे, तुम्ही घ्या ते. हे घ्या ते.
काय तुम्ही
माझं ठीक आहे, ताई घ्या, ताई घ्या, घ्या ते.
बाबा आम्ही काय बघतोय?
हा?
आम्हाला
अरे हो घ्या ना. मी बक्क बक्कच्या तुम्हाला आलोय आणि अर्धा आहे ते खाली
घेतला ना बाबा. हा दिला ना त्यांना.
हो चाकूर साहेबांना फोन करा.
पोहोचले.
मला बोलू द्या. हा?
मी टोंपे सरांना केला होता फोन, 10 मिनिटात पोहोचणार असं म्हटलं होतं.
टोंपे सर आम्हाला
हो काय माहिती, एक वेळा फोन करून बघा.
नाही चालेल, येणार का? टोपे सरला फोन लावा ना.
मी लावला होता ना.
चाकूर साहेब पोहोचले विचारा ना, टोपे सरला फोन लावा.
येतो म्हटले असं सांगितलं मला टोंपे सरांनी.
नाही इतर असतील ते जवळ लांब.
दादरला गेले.
मग शक्य नाही.
ठाण्याला जातात.
चहा बेस्ट केलाय, सगळं मिळणार. हॅलो, तुम्ही जेवले का?
तुम्ही एका बाजूने वाटत येत आहे.
बरोबर, ठीक आहे. मी आता पोहोचलो इथं साहेबांच्या इथं. तुम्ही पण घ्या काळजी. आता इथं साहेबांची भेट होईल, जे काही बोलणं होईल ते तुम्हाला सांगतो. आणि मग त्या पद्धतीने आता तेव्हा आपण तुम्हाला बोलून घेतो, काय अडचण नाही.
सगळे कप एका ठिकाणी जमा
हां, आणि मग आम्हाला तुम्ही गेल्यानंतर आता एक आज काय म्हणलं? नाही नाही नाही, थांबणार नाही मी. आता इथले सगळे परिस्थिती बाकीच्या सांगून लागेल. आता तुम्ही बरेचसे गोवाल साहेब आहेत ना, त्यांच्या इथं आलो.
हो, करायला आता अजून त्यांनी आले नाहीत, जेवण करायला आहेत का मला असं कळलंय. ते आले का मग त्यांना भेटून मग आम्हाला पुढं काय म्हणतात ते तुम्हाला तुमच्या कानावरती कळवतो, तुम्ही बाकी पुढं कळवा. हां, ओके. बाकी अजून तुम्हाला काय शंका असेल मग आणि मग मला उद्या यायला नाही खातो, थोड्या वेळात खातो लगेच. हो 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 हां.
कविता.
फोन करा त्यांना.
सगळ्यांनी त्या ठिकाणी जमा करा, चहा घेऊन झाला.
हां.
हा, मग अशी त्या आपल्या नाशिकच्या आहेत त्या रोशनी.
हो दादा, जय. हॅलो.
रोशनीताईची तब्येत खराब झाली होती.
हां, बाहेर आलो मी. तुम्ही कुठे आहेत सध्या?
या इकडे घ्या पटापट, चहा घ्या सगळ्यांनी.
ताई कुठे आहे?
चक्कर मागच्या वेळेला मागच्या वेळेला चक्कर येऊन पडली होती ती, ह्या
रोशनी मागच्या वेळेस बरं होतं ना?
कोणाला?
वेळेला चक्कर येऊन पडली होती.
हां,
हा.
मग आता कुठे आहे ते? मग आता अडचण काय आहे का तुम्हाला? नाही नाही, नको नको, तुम्ही कोण येऊ नका माझ्याकडं, तुम्ही जा तुमच्या घरी. ओके. हां, हो दादा. ए.
आले का? अरे तुझ्या मग घाबरले सगळेजण येतात का नाही?
नाही, काय
बस.
विषय काय झाला की आम्ही आम्ही
हे शूटिंग नाही, शूटिंग नको.
आता विषय काय झाला,
ते काय आपला शब्द जातो एखादा नाही ते.
हां.
हा, बस.